मित्रांनो, अमरावती शहरातील वाढती लोकसंख्या आणि वाहनांची संख्या लक्षात घेता वाहतूक व्यवस्थेला सुदृढ करण्याच्या उद्देशाने पोलीस आयुक्तालयाने सुमारे पाच महिन्यापूर्वी पोलीस महासंचालक म्हणजेच डीजीपी कार्यालयाकडे शहर वाहतूक शाखेची तीन झोनमध्ये विभाजन करण्याचा विस्तृत प्रस्ताव पाठवला होता. या प्रस्तावाला डीजीपी कार्यालयाकडूनही मंजुरी मिळाली असून पोलीस आयुक्तांनी अंमलबजावणीचे निर्देश दिले होते. मात्र प्रत्यक्षात आजपर्यंत या आदेशाची अंमलबजावणी झालेली नाही. परिणामी वाहतुकीच्या गोंधळात अडकलेल्या वाहन चालकांमध्ये वाहतूक विभागाच्या निष्क्रियतेबाबत तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. मित्रांनो, आयुक्तालयीन सूत्रांनुसार अमरावती शहर वाहतूक शाखेला राजापेठ झोन, बडनेरा झोन आणि नागपुरी गेट झोन असे तीन झोन करण्यात येणार होते. प्रत्येक झोनसाठी एक स्वतंत्र पोलीस निरीक्षक नियुक्त करण्याची योजना होती. तसेच प्रत्येक झोनमध्ये सरासरी पस्तीस ते सदोतीस वाहतूक कर्मचाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार होती. या कर्मचाऱ्यांची उपस्थिती आणि कामावर देखरेख करण्याची जबाबदारी संबंधित झोनचे निरीक्षक यांच्याकडे असणार होती. मित्रांनो, पोलीस आयुक्तांनी स्पष्ट निर्देश दिले होते की नियुक्त निरीक्षकांनी स्वतः हजर राहून कर्मचाऱ्यांची हजेरी घ्यावी आणि क्षेत्रीय कार्यवाहीवर प्रत्यक्ष देखरेख करावी. मात्र पाच महिने उलटूनही कोणत्याही झोनमध्ये निरीक्षकांची नेमणूक झालेली नाही. कर्मचाऱ्यांची हजेरी नियमित घेतली जात नाही आणि देखरेखीच्या अभावामुळे वाहतूक व्यवस्थेवर गंभीर परिणाम झाला आहे. शहरातील मुख्य चौकांवर ट्रॅफिक जामची समस्या पुन्हा तीव्र झाली असून व्यवस्था पुन्हा जुन्या गोंधळलेल्या अवस्थेत परत गेली आहे. या संपूर्ण प्रकरणावर अद्याप कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांची अधिकृत प्रतिक्रिया आलेली नाही. मित्रांनो, नागरिक आणि ट्रॅफिक विभागातील कर्मचाऱ्यांनी तत्काळ अंमलबजावणी करण्याची व निष्क्रिय अधिकाऱ्यांवर कार्यवाही करण्याची मागणी केली आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशांकडे होत असलेल्या दुर्लक्षामुळे प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. दरम्यान शहरातील ट्रॅफिक व्यवस्थापनाची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. ट्रॅफिक व्यवस्था सुधारण्यासाठी आखलेली योजना सध्या केवळ कागदावरच असून तिची प्रत्यक्ष अंमलबजावणी न झाल्याने नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.